जरासुद्धा न फुटणारी टम्म फुलणाऱ्या शेंगदाण्याच्या पोळ्या. आता ह्या कशा करायच्या माहिती आहे का? दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घातलं, पिठामध्ये मीठ मिसळून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेतलं, वरून थोडंसं तूप घालून पुन्हा तिंबून तिंबून कणिक छान अशी चिकणी होईपर्यंत मळून घ्यायची. झाकण ठेवून भिजत ठेवूयात. तोपर्यंत बघा इथं दोन कप शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेत, पाव कप इतके तीळसुद्धा भाजून घेतलेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याने तीळ घातलेत, त्याचबरोबर थोडा थोडा गूळ घालून एकदम बारीक होता होईल एवढं संपूर्ण वाटून घेतलं. नंतर सुंठ आणि वेलचीची पूड घातली, थोडंसं मीठ घालून मिसळून घेतलं. इथं आपलं शेंगदाणा पोळीचं सारण तयार झालं. आता जसा आपण पुरणपोळीचा उंडा करतो का नाही, अगदी तसा उंडा करून घ्यायचा, भरपूर असं सारण भरून. तयार उंडा सुक्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून ना छान अशी ह्याची आपण जर अशी जाडसर पोळी लाटून घेणार आहोत, पातळ लाटायची नाही. बघा कडेपर्यंत सारण गेलंय. आता दोन्ही बाजूने तूप लावून ना छान असं आपण भाजून घेणार आहोत. पण दोन कप शेंगदाणे घेतले होते ना, त्याच्यासाठी दीड कप बारीक चिरलेला गूळ घेतला. असं एकदा सारण करून ठेवलं ना अगदी महिनाभर खराब होत नाही. बघा टम्म फुगणाऱ्या इथं शेंगदाण्याच्या पोळ्या आपल्या तयार झाल्या.